नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत आहे आपल्या सर्वांच्या यूट्यूब ALL STORIES चॅनलवर. या चॅनलवर जे कथा आणि साहित्य प्रसारित केले जाते त्याचे मूळ लेखक वेगळे आहेत. या कथा लिखाणावर आणि साहित्यावर आपले यूट्यूब चॅनल कोणत्याही प्रकारचा हक्क किंवा दावा करीत नाही. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त मनोरंजनाच्या उद्देशाने बनवला आहे. सर्व पात्रे काल्पनिक आहेत. वास्तविक व्यक्ती जिवंत किंवा मृत किंवा वास्तविक घटनांचे साम्य असणे हा निव्वळ योगायोग आहे. कोणत्याही व्यक्ती, धर्म किंवा जातीला दुखावण्याचा हेतू नाही. मनोरंजनातून या कथा आणि साहित्य तुमच्यासमोर प्रसारित करणे, जेणेकरून तुम्ही बोध घ्याल, यासाठी आपले चॅनल कार्यरत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. विवाहित बहिणींची झवाझवी. फ्रेंड्स, माझे नाव रणवीर आहे आणि तुमचा वेळ न घालवता मी गोष्ट सांगतो. मी तुम्हाला माझ्या बहिणीच्या विषयी सांगतो. ही गोष्ट माझी आणि माझ्या मोठ्या बहिणीची आहे. माझे वय आहे आणि माझी बहीण 28 वर्षाची आहे. माझे वय 22 आणि माझी बहीण 28 वर्षाची आहे. तिचे लग्न होऊन 6 वर्ष झाले आहे. माझी बहीण दिसायला एकदम माल आहे, सुंदर आहे. लग्ना अगोदर माझ्या आजूबाजूचे सर्व लवडे तिच्यावर फिदा होते. तिला अजून मुलबाळ नाही आहे. मला तिला तिच्या लग्ना अगोदर ठोकायचे होते, पण मला काही संधी मिळाली नाही. मला माहिती होते की माझ्या बहिणीचे लफडे खूप मुलाबरोबर चालू होते. ते येता जाता माझ्या बहिणीची मजा घ्यायची आणि माझी बहीण पण एन्जॉय करायची. खूप वेळा मी माझ्या बहिणीला त्या मुलाबरोबर मॉलमध्ये पाहिले होते. ते पाहून मला खूप राग यायचा. मग मी ठरवले, बाकी सर्व माझ्या बहिणीला वापरत असतील तर मी का मागे राहावे. पण मला भीती वाटत होती की मी काही केले आणि जर मी आई पप्पांना सांगून टाकले तर. मग एक दिवस माझी बहीण लग्नानंतर माझ्या घरी आली होती आणि मला तो चान्स मिळाला जो मी खूप दिवसांनी शोधत होतो. त्या दिवशी माझे आई वडील काही कामाने बाहेर गेले होते आणि घरात मी आणि बहीण दोघेच होतो. माझी बहीण दुपारी 5 वाजता बाथरूममध्ये आंघोळ करायला गेलेली होती आणि नेहमीसारखी तिचे कपडे बाहेर ठेवून गेली होती. जेव्हा ती बाहेर येणार होती तेव्हा तिने मला बोलावले आणि मला कपडे द्यायला सांगितले, पण मी काही उत्तर दिले नाही आणि ती रागावली आणि ती कपडे न घालता बाहेर आली. मी तर माझ्या कानात हेडफोन घालून गाणे ऐकत होतो घालून. मग ती माझ्या खोलीत आली, जिथे तिने तिचे कपडे ठेवले होते. त्या ठिकाणी मी तिला बघून थक्क झालो, कारण ती नागडी होती. मी तिला पाहून स्वतःवर कंट्रोल करू शकलो नाही आणि तिला पाहून उभा राहिलो. ती माझ्यावर ओरडत होती, पण मी तर तिचे मोठे गोल बॉल पाहून सुन्न झालो होतो. मग ती म्हणाली, बघतोस काय, कपडे दे माझे. पण मी कपडे न देता तिच्याकडे जाऊ लागलो. ते पाहून ती थोडी घाबरली आणि मला म्हणाली, तू हे काय करत आहेस? मी काही न बोलता तिच्या जवळ गेलो आणि तिचे बॉल दाबले. तिने मला धक्का दिला. मग मी तिला रागाने म्हणालो, जेव्हा सर्वांकडून झवून घेतेस तेव्हा तुला काही प्रॉब्लेम नाही वाटत, काही वाटत नाही? आणि मी आज थोडा हात लावला तर मोठी सखी सावित्री बनतेस. हे ऐकून तिला राग आला आणि म्हणाली, तू तुझ्या बहिणीला ठोकून भेंचोत बनणार आहेस? ठीक आहे, घे, कर जे करायचे आहे ते. इतके ऐकून मला हिरवा सिग्नल मिळाला आणि मी तिला किस करू लागलो. आता काय होते, ती पण मला एक रंडीसारखी साथ देऊ लागली. आम्ही दोघे एकमेकांचे ओठ आणि जीभ चोखत होतो. मी माझ्या पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे अभिनंदन, सर्वांचे आभार. Congratulations all subscribers. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा एकदा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अभिनंदन.